हां, हॅलो, मी आज तुम्हाला दोन शिपाई याची गोष्ट सांगणार आहे. एक दोन त्या दोन असतात दोन शिपाई. त्यांना कामासाठी दुसऱ्या देशात जायचं असतं. जाता जाता तिथे काय येतात चोर. ते लुटायचं प्रयत्न करतात. पहिलावाला शिपाई माहिती काय करतो? घाबरून तिथून पळून जातो. पण तो दुसरा शिपाई असतो, तो असतो शूर. तो त्यांच्याशी खूप लढाई, फायटिंग करतो, लढाई करतो आणि त्यांना तिथून पळून लावतो. मग झालं की आपल्याला दुसरं पहिला शिपाई येतो आणि म्हणतो, कुठे आहे, कुठे आहे चोर? तर मग दुसरा शिपाई म्हणतो, कुठे आहे चोर? चोरला तर मी पळून लावलं. धन्यवाद, तुम्हाला एकदा सोडून पळून गेला होता मला संकटात सोडून. म्हणून आजपासून आपले मैत्री तुटले, म्हणजे आता आपण मित्र नाही. आणि या गोष्टीतून आपल्याला हे शिकायला मिळतं, संकट काळी जो आपल्या मित्राची मदत करतो तो खरा मित्र असतो आणि जो संकट काळी मदत नाही करत तो खरा मित्र नसतो. अशी होती दोन शिपाई याची गोष्ट. बाय.